अरे अम्या, तुला आमच्या ऑफिसमध्ये यायचंय रे.
हा. हो.
काय हो, हा सुरेश सारखा फोन करतोय. लंच ब्रेक मध्ये तुला आमच्या ऑफिसमध्ये यायचंय अम्या. अरे काय लंच ब्रेक मध्ये तुला आमच्या ऑफिसमध्ये यायचंय अम्या.
अरे ती कार नीट उचल रे.
अरे काय त्या व्हिडिओ गेम मध्ये डोळे खुपसून बसलायस, काहीतरी कामधंदे कर.
अरे मार ना त्याला, काय करतोय?
अरे आमच्या सरांनी मी सांगून ठेवलंय, तू आज नक्की ऑफिसमध्ये, तू नक्की काम करतील ते.
हो हो, तुझ्यासाठी काय पण रे.
काय?
अरे त्याला मार ना यार.
अरे काय बोलतेस तू हे?
अरे तू जा रे, तुला काय नाही.
हा सुरेश,
अरे समीर कुठे आहेस तू? अरे वाजले बघ किती.
हा बघ खालती उतरतोय मी आता. हो आलो की खालतीच उतरतोय. यार नक्की ये रे आम्ही.
आणि बरं ऐक, आणि सर्वात महत्वाची गोष्ट, अरे हेल्मेट विसरलो मी, हेल्मेट येताना घेऊन ये, लवकर ये. अरे किती लेट यार.
काय करू यार?
आणि हेल्मेट कुठे आहे?
अरे विसरलो काय यायचं ना ते चालू.
चल लवकर बस.
अरे स्कोप आहे का रे कोणाकडे एट ची?
समीर नाश्ता करून नाही गेला आणि आम्ही तूही नाश्ता नाही केलास. आम्या समीर टिफिन विसरून गेला इथं, जा जाऊन दे त्याला, खालीच असेल तो.
अरे काय हा फोन करतोय?
अरे आम्ही कॉल का नाही उचलत आहे?
अरे शीट यार, काय फोन करतोय? इथं मरायला आलो मी.
चल यार कॉल.
शीट यार, काय हा फोन करतोय सारखा, याला काय समजत नाही. आत्ताच तर गेला.
आम्या कोणाचा फोन आहे?
काय तुझी काम आटप ना, तुला कॉलेज यायला उशीर होत नाही का?
हॅलो,
हा आई, हा अगं ॲक्सिडेंट झालेला,
काय?
बाईकवरनं पडलो आम्ही.
कुठे आहेस तू?
ऑफिसर दवाखान्यात आणलेलं आम्हाला, तिथेच आहे. हां ये.
आले मी, येते आताच. हो.
ओके,
समीर, काय झालं? समीर, डॉक्टर, काय झालं माझ्या मुलाला?
रिलॅक्स.
काय झालं या दोघांना?
ताई ताई शांत राहा, शांत राहा. मी त्यांना पाहिलंय, तुम्ही थोडा वेळ बाहेर थांबा. तुम्ही बाहेर थांबा थोडं, मला पाहू द्यात, यालाही पाहायचंय जरा.
अहो पण
प्लीज प्लीज बाहेर थांबा. आई, तुम्ही काही घाबरू नका. याच्या डोक्याला आणि हाताला किरकोळ मार लागलेला आहे, ती मी त्याचे प्राथमिक उपचार केलेला आहे. ठीक आहे.
तुमचे खूप खूप धन्यवाद डॉक्टर.
धन्यवाद माझे नका मानू, या दोन गृहस्थांचे धन्यवाद माना, कारण त्यांनी वेळेत याला इथे घेऊन आलेत, त्यामुळे मी यांची ट्रीटमेंट करू शकलो आहे.
तुमचे खूप खूप धन्यवाद भाऊ. तुम्ही माझ्या मुलाला योग्य वेळी डॉक्टरांच्याकडे आणलं आणि योग्य तो उपचार डॉक्टरांनी केला त्याला.
सूर्य समीर आता खूप व्यवस्थित आहे, त्याला तुम्ही घेऊन जाऊ शकता. पण सुरेशला थोडा मार लागलेला आहे, तर थोडा त्याला वेळ लागेल.
बरं, thank you doctor.
ओके, ठीक.
चल बेटा.
येस, मी जिंक.
अम्या,
दादा, काय झालं? आई, काय झालं?
अम्या, तुझा गेम अजून संपला नाही. अरे तुझ्या या गेममुळं तुझ्या भावाच्या आयुष्याचा खेळ संपला असता माहितीये. साईंच्या कृपेमुळं हा वाचला. समीरने तुला किती वेळा फोन केला होता पण तू घेतला नाहीस का? मी तुला किचन मधनं बोलत होते ना की बघ कोणाचा फोन आहे म्हणून.
जाऊ दे आई.
अरे
आता मग नीट आहे ना?
काय ठीक आहे, तुमच्या बाबांनी ह्याला जास्त लाडवून ठेवलंय. घरात तीन तीन मोबाईल फोन आहेत, पण काय उपयोग त्याचा, काय फायदा? अरे आपण मोबाईल फोन का ठेवतो? आपण बाहेर कुठे जातो तेव्हा आपल्याला अडीअडचणीमध्ये त्या फोनचा उपयोग यावा म्हणून, पण काय फायदा आहे का त्याचा? तुमच्या व्हिडिओ गेम्समुळं एखाद्याच्या आयुष्याचा खेळ संपलाय ना तरी कोणाला कळणार नाही. तुमच्या पिढीला ना या व्हिडिओ गेमच्या पुढे काहीही सुचत नाही, कशाचंही भान राहत नाही.
आई चुकलो, दादा मी खरंच चुकलो. या व्हिडिओ गेममुळे मला खरंच कशाचंच भान राहिले नाही. आज मला समजलं या व्हिडिओ गेममुळे कोणाच्याही आयुष्याचा खेळ संपू शकतो.